हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आमच्याकडे खूप पाऊस पडतोय बघा. आत्ता पण तुम्हाला आवाज पण एखाद वेळेस येत असेल पावसाचा. खूप पाऊस पडतोय. आज आपण खूप महत्त्वाचं एक व्हिडिओ करणार आहोत. हे व्हिडिओ करायचं कारण म्हणजे काल आमच्याकडे एक मुलगा आलेला होता, आमच्या ओळखीचा. तो झालाय, पोस्ट ग्रॅज्युएट झालाय, नोकरी मिळत नाहीये म्हणजे हवी तशी, म्हणताना इथेच एका शाळेत शिकवायला जातोय. बोलताना तो काय म्हणाला, मॅडम तुम्हाला काय सांगायचं, वडिलांचे पेन्शनचे निम्म सुद्धा माझा पगार नाही हो, वाईट वाटते मला म्हणाला. बघा, वडिलांचे पेन्शनचं निम्म सुद्धा पगार नाही. आता मध्यमवर्गीय कुटुंब म्हणजे आपण कुठे चाललेलो आहोत जरा आपण विचार करायला पाहिजे. आता त्याच वेळेला आमची कामवाली बाई पण आलेली होती, फरशी आणि हे करते ती भांडी. आणि ह्याच्याशिवाय ती हे का पाच सहा काय 8-10 घरातनं करत असेल. त्याच्याशिवाय बाळंतिणी असल्या की बाळंतिणींना तेलाचं मसाज करायचं, आंघोळ घालायचं, ती कामं पण करते. आणि तिनं काय सांगावं तेव्हा, तिनं तिचे उत्पन्नाचं मला सांगितलं आहे. ऐकून घ्या म्हणजे कळते आपण मध्यमवर्गीय कुठे चाललेलो आहोत आणि ज्यांना आपण लो क्लास म्हणतो ते लोक कसे वर यायला लागलेले आहेत. खरोखर माझे पण काल अगदी चक्क डोळे उघडले. नाही, ते वर येतात चांगलंच आहे, पण आपले मध्यमवर्गीय पण खाली जाता कामा नये, आपण पण वरच जात राहायला पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे. आधी तिचं सांगते, तिनं सांगितलेलं त्यांचं उत्पन्न आणि त्यांचे घरची परिस्थिती. तिथंच भांडी फरशी करतीये, त्याच्याशिवाय बाळंतिणीला आंघोळ घालायची ही कामं करतीये. ती म्हणाली ती महिन्याला कमीत कमी 50,000 मिळवते, आत्ताचा हिशोबात सांगते. आणि तिचा नवरा गवंडी काम करतो, त्यालाही कायम काम असते आणि गवंड्यांना पगार हल्ली चांगला असतो, आपल्याला माहीत आहे, म्हणजे तिच्यापेक्षा जास्त तो मिळवतो. तिचा मुलगा रिक्षा चालवतो, त्याचा इन्कम पण छान आहे. आणि तिची सून टेलरिंग शिकलेली आहे. ITIमधनं तिनं कोर्स केलेला आहे शिवणकामाचा आणि आजूबाजू त्यांचे कपडे वगैरे शिवून देते. दोन नातवंड आहे, ती मागासवर्गीयांसाठी हॉस्टेल्स असतात बघा, रेसिडेन्शियल स्कूल्स, त्या शाळेत शिकतात. म्हणजे राहणं तिथे, जेवण खाण सगळं दोघंही त्या शाळेत आहे. आणि ह्याच्याशिवाय हिला, हिचे सुनेला लाडकी बहीण योजनेचा फायदा मिळतो आणि काही सरकारी योजना आहेत त्या सगळ्या गोष्टींचा त्यांना फायदा मिळतो. त्याच्याशिवाय कुठलाही टॅक्स भरावं लागत नाही. मुलांचं स्कूल फीज असलं काही त्यांना प्रॉब्लेम नाही. त्यांचं इन्कम महिन्याला 2 लाखापेक्षा जास्त आहे कुटुंबाचं. बघा, आणि आपण म्हणतो कामवाली, त्यांना कमी लेखतो, म्हणजे हा लो इन्कम ग्रुपचे असं आपण, फक्त त्यांचं इन्कम कुठे रेकॉर्ड होत नाही. आणि middleclass लोकांचं काय होते, कुठेही तुम्ही नोकरी करता तिथे तुम्हाला टॅक्स आपल्याला भरावाच लागते. आपल्याला माहीत आहे जास्तीत जास्त मॅक्झिमम टॅक्स हे middleclass group भरतो. आणि हे लोअर क्लासचे ना टॅक्स नाही, त्यांना आपल्यासारखं भांडेला फरशीला बाई नाही, म्हणजे कामवाले लागत नाहीये. त्यामुळे त्यांचं उत्पन्न गेले 10 वर्षाचे उत्पन्नापेक्षा दुपटापेक्षाही जास्त झालेलं आहे, दुपटीपेक्षाही जास्त झालेलं आहे. ते प्रगती करतात, त्यांचं राहणीमान उंचावत चालले आहे. हे एक तिचा मी रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून सांगितलेलं आहे. हे लोअर क्लासचं असं चाललेलं आहे. फक्त एकच त्यांचा निगेटिव्ह पॉईंट आहे, काही लोकांना का नाही दारूचं म्हणा अशी काही व्यसनं असतात, असले लोकांचा एवढा पैसा ते जातो नाही, ते बाकीच्यांचं छान आहे. पण आपण मध्यमवर्गीय, आपल्या घरात काय असते, एक माणूस मिळवणारा आणि बाकीची तिघं, बायको आणि 2 मुलं धरा, ही बसून खाणारी. पगार आहे लाखभर रुपये म्हणा, डिवायडेड बाय 4 करा, माणशी किती आले? मुलगा 27-28चा झाला तरी स्पर्धा परीक्षांची तयारी करतोय, नोकरी नाही, मुलगी लग्नाची आहे, बायको गृहिणी आहे. अशा वेळी आपली परिस्थिती कशी होत चाललेली आहे? पूर्वीच्या काळी बरोबर आहे हो, मध्यमवर्गीयांची पण प्रगती होत होती. फॉर एक्झाम्पल, आजोबांची सायकल होती, मुलाची टू व्हीलर आली, नातवाची आता फोर व्हीलर आहे. असा प्रगती होत चाललेला होता आत्तापर्यंत. पण ह्याचे पुढे असे दिवस राहणार नाही. का म्हणजे नोकऱ्या मिळणं एवढं सोपं नाहीये आणि आपल्याला गव्हर्नमेंट नोकरीची आशा धरून बसतो, त्याच्यासाठी 7-8 वर्ष आपण वाया घालवतो, मग काही मिळेल तर काम करतोय. आणि आपलं उत्पन्न ते लिमिटपेक्षा जास्त असल्यामुळे आपल्याला कुठल्याही स्कीममध्ये काही मिळत नाही आणि अपेक्षाही नाही आपली. हा, तिथे पण हे मध्यमवर्गीयांना काहीही मिळत नाही. मुलं समाजाचं प्रेशर म्हणून मोठ्या शाळेतनं घालतो, शाळेंच्या फीस किती आहेत माहीत आहे. म्हणजे at the end of the day lower group वर जातोय, पण हे middleclass, मध्यमवर्गीय म्हणतो आपण, आपण सर्व मध्यमवर्गीयच आहोत. हा, आपली मात्र स्थिती काय व्हायला लागलेली आहे हे आपण विचार करण्यासारखं आहे. आणि ह्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे तर मी तुम्हाला हवा असला तर पुढचा व्हिडिओ करेन, तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये मला सांगा. पण आजची परिस्थिती अशी आहे आणि मध्यमवर्गीयांचं काय मला म्हणणं म्हणत नाही मी, आपला वे ऑफ लाईफ काय आहे, आपल्याला सगळं हायफाय लागते. आपण मॉलमध्ये जातो, हवा असलेला नको असलेला सगळा खरेदी करतो. तरच बाकी लोक असं करतात का, हा पण आपण विचार करायला पाहिजे. आपला कुठे चुकते हा आपण विचार करायला पाहिजे का नको? मला वाटते करायला पाहिजे.
हां, आपण हा विचार केला तर आपल्याला नक्की कळेल आपण कुठे चुकतो का किंवा आपण काय करायला पाहिजे, हे ट्रॅपमधनं आपण कसं बाहेर पडायचं. मी म्हटलं पूर्वीची पिढी कशी, आजोबांची सायकल होती, मुलाची स्कूटर आली, नातवाची फोर व्हीलर आली, इथे प्रगती चाललेली आहे. पण ह्याच्या पुढे असं होणार आहे का? जेव्हा मला मुलगा म्हणतो वडिलांचे पेन्शनचे निम्म सुद्धा त्याचा पगार नाहीये, म्हणजे आपण कुठे चाललोय विचार करण्यासारखी परिस्थिती आहे. मग ह्यातनं आपण बाहेर कसं पडायचं, काय करायला पाहिजे? तुम्हाला सुचत असलं तरी कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. आणि ह्याच्यावर पण आपल्याला व्हिडिओ पाहिजे असला तर मला नक्की कळवा, मी पुढचा व्हिडिओ त्याच्यावरनं करेन, how to come out from the middle class trap म्हणून. Have a good day.